या या या.
अगं बाया, आला बाया माझा भाऊ पिशवी घेऊन.
डबा आणलाय तुम्हाला माळाचा, म्हणलं एवढ्या लांब तुम्ही जेव्हा यायचं नाही.
हम्म.
हो का, येळवणीची आमटी, पोळ्या, खीर.
अगं या या या, आज काय सुट्टीच नाही गडे, बेतच केलाय पाहुण्याने आज.
मी चहा करते मी.
होय.
चार वाजता उठलो, स्वयंपाक केला, पितरी जेवलो आपण.
हां, आत या आत या म्हणचाल पुन्हा अजून म्हणचाल बाहेरच आम्हाला ठेवलंय बोलत बसवत.
नाही नाही हो का, आणलंय स्वयंपाक. म्हणलं तुम्हाला आमंत्रण पाहुण्या माणसाला सांगावं लागतं, पण तुम्ही म्हणसाल तुम्हाला काय नाही त्या पोळ्या चालत, तुम्हाला चालते त्या नळ्या.
हा, पोळ्याचं ना आपलं नळ्या. हा,
मग त्याच्यामुळे म्हणलं आता घेऊन
आमचं आणि पोळ्याचं आहे वाकडं, आम्हाला नळ्या लागत्या त्या.
घेऊन जावं. आमटी हेंडकाळली या.
मला हे खायचंय.
आमटी आणली का ह्याच्यात?
हम्म ह्याच्यात लाडू,
अगं I I, लाडू करंजा.
तुम्हाला चहा प्यायचा आहे?
होय, चहा पिऊ इसा
मला चहा प्यायचा आहे.
ह्याच्यात पोळ्या आणि ह्याच्यात खीर.
पोळ्या. हां,
हो.
अगं
ती पिशवी भरली आमटीची ह्यानी.
लय काय काय.
असं धुयलंय बरंच. काय आणलंय गे माळाचं? आणि माळाचा स्वयंपाक कोणी केला सगळा?
मॅच केला की अहो, कोणी केला, पण आमची ती वहिनी आली ती थोडं लाटू लागायला संपत आल्यावर आलती परत.
होय हं, होय मग हाय.
हा
पूजा एवढा लवकर
दहा वाजता स्वयंपाक झालता माझा, दहा अकरा साडे दहा साडे अकराला तर पितूर जेवलं.
हो.
सुगरण आहे <laughs> आशील.
काय करायचं, केल्याशिवाय भागाय का आमच्या म्हाताऱ्याला नाही म्हणलं कोण करायचं, कंबर न कंबर दुखायला लागली या.
जाऊ द्या, पोळ्या तर खाया मिळेल, पोळ्या तर खाया मिळल्या, जाऊ द्या त्या नादाने आहे का नाही.
तरण्यांची दुखती मग म्हाताऱ्या माणसाची तर कशी दुखती. एक मांजर ओरडायला लागली.
पूजाच काय चाललंय लगेच?
चहा करायला लागले मी.
चहा ठेवलाय
चहा नको का पाहुण्या माणसाला?
पाहिजे राव. आता मी किती वेळ झाला म्हणतो चहा कर चहा कर, मला दिला मागाशीच करून.
होय,
<laughs> तुला वाटतं काय मी म्हणेन की मला नाही दिला?
तुम्ही सकाळीच नाही दिला मग काय नाही विचारायला बरं असतं.
हा, असं नाही.
माझा लय तर लय अपमान होतो व परत.
घोर
मग काय तर चहा मी करते पेट्याला नादाला नाद म्हणून, पण परत माझ्या तर नग मला चहा. मग काय करावं बाई, गॅसच कमी चालते, काहीतरी बघावं लागेल ह्याच्यात.
त्याच्यात ते उतू घालवल्यामुळं तसं होतंय ती.
हा, तुम्हीच हाताव
होय,
आठवतंय का चहा करायला, दूध तापवायला?
मी बी ती दिवशी म्हणलं ती हे करताना मोठं का चालू नाही, तेल का ताप नाही म्हणून बघितलं. त्या दिवशी हे केलेलं आपण नॉनव्हेज केलेलं.
मोदक मोदक केलेलं
मी म्हणलं ते कमी का चालतंय,
नाही त्याच्यात काहीतरी उतू गेलेलं गेलं का?
तर ते तुम्हाला ह्यांना करायचं नव्हतं, तुम्हीच काहीतरी कारभार केला काय.
हां, तसंच काहीतरी केलं मी, ओतलंय मी त्याच्यात दूध उतू गेलेलं त्याच्यात ओतलंय.
चहा केला होता बाबा मला करून दिला.
ह्याड काळी इतकी आमटी तरी दुसरी पिशवी घातली
आमटी कसली केली ह्याची हिर हिरव्या मिरच्याची का
येळवण्याची. नाही नाही तिखटाची,
लाल
येसराची?
इसराची.
जम जम जम. आता तुम्हाला आता तुम्हाला सांगू का भविष्य पुढचं?
हवा आमच्या गरीबाचा हो दिलेला डबा
आता चहा कशासाठी केलाय पूजन माहीत आहे का?
पोळी खायसाठी.
हा,
तुमची लय नजर आहे.
माझ्याकडे चहाकडे
ओळखलं का नाही? पण काय खोटं आहे का सांग बरं, खोटं आहे का?
नाही बाया, नाही राहू द्या.
हा
उद्या तुमच्या मनासारखं तर नाही खात मी.
ओळखलं का नाही? पूजाला चहा पोळी आवडते जास्त, त्याच्यामुळे तिनं पोळ्या कळलं की म्हणले हां आळूच्या हां
वड्या केल्या त्या थोड्याच आपल्या ह्याच्या तसल्या थापून वड्या करत नाही का?
कोथिंबीरीच्या.
हा नाही, ती बेसन पिठाच्या थापून आणि तिखट झाले ते त्या.
हा हा हा.
मी दोन चार आणले ते त्याच्यावर थोड्याच केलं ते तिखटच झाले ते जरा,
बरं आहे पूजेच्या लायकीच आहे म्हणायचं मग.
आणि कढी बी तिखट झाली ती.
पूजेच्या लागी आहे मग तिकाट म्हणलं की
एका चपातीवर हे आहे त्या वड्यान
आहे का ना.
ह्याच्यात
खाली पोळ्या
लगे शिदुरी सोडायला चालू केली इकडे बहिणीनं, तर सुट्टीच नाही.
मग ठेवाय ना ग वय.
चिया पोळी
आले त्या का गोल गोल पोळ्यावर.
होय चांगले आहे ते.
वा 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 काय पोळ्या केल्या त्या बघा योगेश भाऊच्या पोळ्या.
पुरण पुरण फिरण चपाती आहे का?
ती वरची चपाती आहे, ती वडीला तिखट आहे, ती एक चपाती आहे.
वड्या आहेत. आता काय मला लय भूक नाही लागत.
एकच नंबर वड्या झाल्या ते,
पोळी दाव ग वरची चपाती उचलून. हो का मंडळी, योगेश भाऊनं केलेल्या पोळ्या कशा वाटल्या ते सांगा बरं तुम्ही.
चांगले आहे त्या,
पातळ झाले त्या पोळ्या खाली.
एकदम गोल गोल मस्त टुमटुमीत पुरण भरलंय भरपूर त्याच्यात, छान झाल्या त्या.
छान आहे त्या. टोपलीवर ठेवते.
आपल्या फॅमिलीला दाखवायचं मी व्हिडिओ काढला का नाही भाऊ?
सोडलाय की आता काढलाय थोडा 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 सगळा आपला.
होय बर,
अहो दमून दमून गेला जीव, किती आयटम करावं लागते ते त्याचं काय माप नाही,
करावं लागतं म्हाळा आहे तर.
कटाळून गेला जीव माझा. बरं स्वयंपाकाला एवढ्या लवकर तर कोणी.
मंडळी चहा तयार झालेला आहे आता, काळा भागार
आता त्याला पांढरा करा.
आता पांढरा करायचा आहे का? बरं, ते दूध ओतून घ्यायचं आपल्याला. साई येते त्याच्यामध्ये. मग चहा पोळी खाशील आता तू?
नाही बाया खा नाही खात, जाऊ द्या तिकडं, तुम्ही गेल्यावर खाईल.
<laughs> असू दे नाही काय म्हणा. बरं नाही ग काय.
तर ह्याच्यात खीर आहे,
हां खीर, आमटी, पोळ्या, वड्या.
ह्याच्यात आमटी. हा
हो काही अशा वड्याच आहेत त्या मंडळी. पहिलं जास्त आळूच्या वड्यापेक्षा ह्याच वड्याला चालायच्या पहिल्या, आळूपेक्षा ही वड्या जास्त चालायच्या.
भारी लागते ते.
वड्या भाकरीचं म्हणायचं, वड्या भाकरीचं जागरण गोंधळ करायची, कार्यक्रम करायचे, ही वड्या असते त्या पूजा. बघ बघ बरं खाऊन टेस्ट कशी लागते. झणझणीत आहे का नाही एकदम तिखट तिखट?
तोंडाचा कलरच बदलतो चापट दिले.
होय <laughs> बरं म्हणजे चहा प्यायला त्याची तयारी चालू आहे बरं का चहा प्यायची.
छान लागते.
आता दिवस मावळात आलेला आहे आणि चहा केलेला आहे आणि दिवस <laughs>
दिवस मावळत दुपार झाले आणि दिवस मावळत
खाते त्यांच्यात खाते ती बघा हे.
नाही, चार वाजले तरी टाइम आबाळानं काय कळ ना का.
तिकडंच द्यायचं. मग दिवसच मावळत तुम्ही.
हम्म डायरेक्ट दिवस मावळायला गेलो.
नमस्कार सर्वांचं.
हा ती अशी याड लावती ती. आता विचार कर, सात कुठं पंधरावी कुठं आहे का?
हे बघा बेसन लाडू चांगला आहे.
डबलच आहे का नाही?
दादाला आवडतो, दादा थोडं.
पण तू केला का नाही पोळीचा बेत सुरू? मी म्हणल्यासारखं झालं का नाही?
तुमचा अपमान होऊ नये म्हणून मी खायला लागले फक्त, कळलं का? नाही तर तुम्हाला माहित आहे.
असं आहे का? बर.
बरं तुम्हाला चपाती द्यायची काय?
नाही, मी नुसता चहाच पिणार आहे
कसं आहे?
बघा नाही तर परत म्हणचाल दीदी मला
गोडभर. नाही नाही, पुन्हा काय नाही म्हणून. योगेश भाऊला दी पोळींच्या खावा काय हो पितूर
नको मला. मी खाऊन आलोय नुसती भात आणि आमटी.
पितूर.
हे डाळीचं आहे काय?
हम्म. चांगलं आहे ते लाडू, अजून खराब पण झालं नाही ते.
चला मग म्हणजे
आमच्या
दादा र काय केलंय ते
पेरा बोलू क्या ग, चालू केली पोळी खायला.
अहो कुठं खाल्ली का?
नाही का? तोंड तोंड हलतंय म्हणून म्हणलं का.
अहो ती बघून बघितला व लाडू कसला आहे.
हम्म तुम्ही बोलवा की चहा प्यायला आपलं फॅमिलीला.
या चहा प्यायला. मस्त चहा केला
पाहुणा आला आणि पाहुण्याला चहा केला.
गरगरीत. पाहुण्यामुळं घरच्याचं बी साधलं तुमचं.
<laughs>
सकाळी चहा करायला लावला होता मला, आबाळ आलं होतं म्हणलं चहा कर आपण चहा चपाती खाऊ.
त्यांना आवडत नाही चहा पण पेलं पेते तर थंडी वाऱ्यात असू द्या.
काय थंडी गारव्याचा चहा पित नाही पण कधी कधी मजानच.
या चहा पोळी खायला बर का, खाल्ली नसती पण हे सारखं म्हणायला लागलं म्हणून मी खायला लागले.
होय होय हो, म्हणजे माझा अपमान होऊ नये म्हणून तो मंदरणी केली काय माझी.
मला पती परमेश्वर असतो, त्याचा अपमान कसा होऊ द्यायचा.
कसं आहे गुळानच खालास.
तो काय नाही किती सांडलंय खाली.
दादू लय सांगतो जेवताना,
मोठं तर घ्यायचं की तो.
दादाचा जन्मसिद्ध हक्क आहे सांडणं म्हणजे.
ह्याच्यात ठेव ताट, ह्याच्यात ठेवते प्लेट.
झालं आता सांडलंय सगळं.
ओके ही आहे खाली ह्याच्यात ठेव.
राहू दे आता पुसून घेते, राहू दे. डबल बरोबर ती सांडून त्याच्याकडे चालेल.
बरं चला मंडळी, आता आम्ही चहा पितो, तुम्ही पण चहा घ्या. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बाय.